हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन दिवाळी विशेष अंकामध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दराव्याचे लाडू, म्हणजेच सोजीचे लाडू. सोजी म्हणजे गहू भिजवून त्याची पिठे काढून त्या पिठीचे आपण हे लाडू तयार केले आहे. सुजीचे नाही. सुजी म्हणजे रवा आणि सोजी म्हणजे गहू भिजवून त्याचे तयार करून घेतलेले त्या पिठीचे हे लाडू आहेत. अगदी योग्य प्रमाणात आणि सोपी अशी रेसिपी आहे. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये एका ग्लासाने गहू मोजून घेणार आहेत आणि हे प्रमाण मोजूनच आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे. इथे 2 ग्लास इतके भरून मी हे गहू घेतलेले आहे. आता गहू मी छान 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर हे आपण छान भिजत घालणार आहोत. किमान 2 बोट इतकं पाणी यात ठेवायचं आहे. त्यासाठीच आपल्याला मोठं पातेलं घ्यायचं आहे. हे गहू आपल्याला साधारण 7 ते 8 मिनटं इतकेच भिजत टाकायचे आहे. त्यानंतर आपण हे गहू छान उपसून काढणार आहोत. उपसल्यानंतर यामधलं जितकं काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण पूर्णपणे छान निचरून देणार आहोत आणि हे पाणी निचरायला आपल्याला साधारण 10 ते 15 मिनटं चाळणीमध्ये असेच हे गहू ठेवायचे आहेत. आता 10 ते 15 मिनिटांनंतर यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं छान निचरून जाईल आणि सगळं पाणी निचरल्यानंतर आपल्याला हे गहू छान एका कॉटनच्या कपड्यावरती पसरवून द्यायचे आहेत आणि कॉटनच्या कपड्यावर टाकल्यानंतर आपल्याला या गव्हाला साधारण 2 चमचे इतकं तेल आणि अगदीच अर्धा चमचा इतकं मीठ ह्या गव्हाला छान चोळून घ्यायचं आहे. आपल्याला मीठ आणि तेल आपलं नॉर्मल आपण जे भाजीला वापरतो ते तेल, आपल्याला हे तेल आणि मीठ हातावर घ्यायचं आहे आणि छान पूर्ण गव्हाला व्यवस्थितरित्या चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या गव्हाचे साल छानपैकी निघतात. यासाठी आपल्याला मीठ आणि तेल असं गव्हाला चोळून घ्यायचं आहे आणि हे सगळं गव्हाला चोळल्यानंतर आपल्याला याचं छान गाठोडं असं बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे गहू आहेत ते छान दबले पाहिजे आणि त्यामधलं जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते छान रात्रभर निचरलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण याला पॅक अशी गाठ मारून हे चाळणीमध्ये ठेवून त्याखाली एखादं भांडं ठेवून हे रात्रभर गहू असेच ठेवायचे आहे. आणि हे रात्रभर गहू अशाच पद्धतीने ठेवल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे गहू फॅन खाली वाळवायचे आहेत. फॅन खाली हे गहू साधारण आपल्याला 4 ते 5 तास इतके वाळवून घ्यायचे आहे. खूप जास्त कडकही वाळवायचे नाही आणि उन्हात तर अजिबात वाळवायचे नाही. आणि त्यानंतर हे गहू आपल्याला छान दळून आणायचे आहे आणि दळायला देताना आपल्याला गिरणीवाल्याला ही गोष्ट सांगायची आहे की मला याचे लाडू बनवायचे आहे, त्यामुळे सुजी काढून दे असं सांगायचं. त्या पद्धतीने तो बरोबर आपल्याला गहू दळून देतो. आता हे सगळं पीठ आपण छान सोजीच्या चाळणीने चाळून घेणार आहोत, म्हणजे पिठाच्या चाळणीने छान चाळून घेणार आहोत. आणि एकदा चाळल्यानंतर पुन्हा जो कोंडा शिल्लक राहतो तो पुन्हा एकदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला उरलेली पिठीही मिळेल. तुम्ही बघू शकता चाळून घेतलेली आपली पिठी अगदी छान बारीक अशी तयार झालेली आहे. आता आपण हे मोजून घेऊया. आपण ज्या ग्लासने गहू मोजले होते आपण त्याच ग्लासने आता पिठी मोजून घेऊया. आपल्याला पिठी मोजून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये घालण्यासाठी रवा आणि साखरेचं प्रमाण व्यवस्थित बघता येईल. आता ही पिठी मी मोजते आहे. ही पिठी साधारण 3 ग्लास इतकी भरली आहे. आता 3 ग्लास पिठी भरल्यानंतर आपल्याला या प्रमाणात किती रवा आणि किती पिठी साखर घालायची आहे याचा अंदाज येतो. यासाठी आपल्याला पिठी बघून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अगदी तिसऱ्या ग्लासला थोडासा कमी इतकी पिठी आपल्याला भेटली आहे. आता ही पिठी आपण थोडी थोडी करून छान बारीक गॅसवर खमंग अशी भाजून घेणार आहोत. ही संपूर्ण पिठी भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे आणि जाड बुडाच्या कढईमध्ये मी साधारण इथे 3 ते 3.5 चमचे इतकं साजूक तूप घातलं आहे. आता तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला थोडी थोडी करून पिठी यात घालून छान खमंग असं हे पीठ किंवा पिठी भाजून घ्यायची आहे. पिठी भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला ही मीडियमच ठेवायची आहे, लोच ठेवायची आहे. आता त्याच ग्लासाच्या मापाने मी इथे अर्धा ग्लास इतकं रवा घेतलेला आहे. रवा अगदी बारीक रवा आहे हा. आणि इथे आपण तुम्ही बघू शकता की इतकी छान खमंग आणि कलर छान सुरेख असा छान चॉकलेटी कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ही सगळी पिठी भाजून घ्यायची आहे. आता यात आपण रवाही तसाच खमंग कलर न बदलता छान भाजून घेणार आहोत. आणि आता हा सगळा रवा मी या पिठीमध्ये मिक्स केलेला आहे.
पिठी भाजत असताना आपल्याला खूप पेशन्स ठेवून ही पिठी भाजायची आहे. मला पिठी भाजायला साधारण 20 ते 25 मिनटं लागले आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला ही पिठी भाजून घ्यायची आहे. इथे मी साधारण 1 चमचा इतकं वेलची पावडर घातलेली आहे आणि 2 चिमूट इतकं जायफळ आणि चवीनुसार मीठ. गोडात हे मीठ नेहमी हवंच. आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला जायफळ अगदी 2च चिमूट घालायचं आहे, त्यापेक्षा अधिक घालायचं नाही आहे. आता यामध्ये मी त्याच ग्लासच्या मापाने, आपल्याला ग्लास दुसरा वापरायचा नाही आहे, ज्या ग्लासने आपण गहू सुरुवातीपासून मोजले आहे त्याच ग्लासने आपल्याला सगळं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. आता ह्याच ग्लासच्या मापाने मी साधारण 1 ग्लास इतकी पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यावर अगदी अर्धी ओंजळ इतकीच पिठी साखर घेतली आहे आणि हे प्रमाण अगदी योग्य आहे, कमी जास्त बिलकुल होत नाही. आधी ह्याच प्रमाणात बनवलेले लाडू तुमचे परफेक्ट असे होतील. आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता छान बारीक चॉप करून 2 चमचे तुपामध्ये मस्त परतवून घेतले आहे आणि ते ड्रायफ्रूट्स मी ह्या लाडूच्या मिश्रणात टाकले आणि ते मिक्स केले आहेत आणि त्याचे आता छानपैकी आपण लाडू वळून घेऊया. अशा पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या पिठाचे असेच लाडू वळून घेणार आहोत. तयार झाले आहेत आपले खमंग आणि छान सोपे आणि योग्य प्रमाणात तयार होणारे दराब्याचे लाडू म्हणजेच सोजीचे लाडू. आहे की नाही अगदी Unique आणि त्याचबरोबर पौष्टिक अशी रेसिपी. रेसिपी कशी वाटली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही बघू शकता हे लाडू किती छान झाले आहेत. अगदी योग्य आणि न चुकणारं हे प्रमाण आहे. तुम्ही ह्या प्रमाणात लाडू अगदी बिनधास्त बनवू शकतात, कारण हे प्रमाण बिलकुल चुकत नाही. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या
आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच Unique, पौष्टिक आणि नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.